जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत ताजा घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा सद्गुरू ग्राम विकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत कर्जत मधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा सीबीएसई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय सर्व परीक्षांसाठी तज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन इंग्लिश स्कूल डायनॅमिक आज कर्जत शहरातील गेल्या अनेक दिवसापासून राजकीय घडामोडी घडत असताना कर्जत पंचायतवर दोन तारखेला आणि एकोणीस तारखेला नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांची बिनविरोध निवड झाली हे सत्तांतर होत असताना अनेक घटना अनेक घडामोडी घडल्या आणि त्या घडत असताना ही सर्व सन्मान्य नगरसेवक या निमित्तानं नगराध्यक्ष रोहिणी घुले उपनगराध्यक्ष संतोष आप्पा मेत्रे गटनेते उपगटनेते सतीश काका पाटील आणि मग या सगळ्या गोष्टी घडत असताना सर्वसामान्य नगरसेवकाने आमच्या सर्व नगरसेवक बहिणी यांची या शहराच्या विकासकामाच्या संदर्भात या शहरामध्ये ज्या आड्याडचणी की प्रत्येक अडचण दूर झाली पाहिजे ह्या चांगल्या भावनेनं या नगरसेवक बंधूंनी आणि भगिनींनी अनेक दिवसापासून अनेक वेळा प्रयत्न केले प्रयत्न करत असतानासुद्धा चांगल्या योजना चांगल्या गोष्टी असतानासुद्धा न होता विकासकामाला प्रत्येक वार्डात आणि प्रभागामध्ये अडचण निर्माण झाली आणि मग त्या अडचणीवर मात करण्यासाठी सर्वच नगरसेवकांनी एक भूमिका घेतली की उद्याच्या काळामध्ये जर असंच नुसतं आपले दिवस जर जाणार असतील आणि विकास काम जर त्या पद्धतीने होणार नसतील तर आपल्याला काहीतरी का एक विधायक आणि सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे आणि मग त्या पद्धतीने ह्या सर्व नगरसेवक बांधवांनी बैठकीच्या स्वरूपात चर्चेच्या स्वरूपात सद्गुरु गोदर महाराजांची नगरी आणि या नगरीमध्ये एक आदर्श काम आपण कशा पद्धतीने करू शकतो त्या संदर्भात त्यांची चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर सर्व नगरसेवकांनी एक निर्णय घेतला की कर्जतच्या नगराध्यक्षांना या ठिकाणी त्यांच्यावर आयुष अविश्वासाचा था ठराव आण येणाऱ्या काळामध्ये तो बदल करून या शहरासाठी एक सकारात्मक आणि विधायक भूमिका घेण्याचं काम नगरसेवकांनी केलं आणि ते पूर्णत्वास सद्गुरु गोधन महाराजांच्या कृपाशीर्वादाने गेलं आणि मग हे सगळे चर्चा झाल्यानंतर शिंदेसाहेबांशी सर्व नगरसेवकांची चर्चा झाली चर्चा झाल्यानंतर सुद्धा चांगलं काम आणि चांगल्या गोष्टी तुम्ही करण्याची भूमिका आणि भावना तुमची आहे तर निश्चितच तुम्हालासुद्धा एक चांगल्या पद्धतीचं मदत आणि सहकार्य करण्याचं कामसुद्धा शासन स्तरावर अतिशय चांगल्या पद्धतीने करू आणि मग सर्वच नगरसेवकांनी आदरणीय राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेतला निवडी त्या पद्धतीने झाल्या आता त्यानंतर येणाऱ्या एक चार दोन दिवसात आठ दिवसामध्ये आदरणीय शिंदेसाहेबांच्या राम शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व नगरसेवक आणि नगरसेवक भगिनी या निमित्तानं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं काम आणि मानस होता आणि तो सुद्धा आता येत्या दोन तीन चार दिवसानंतर सुद्धा पूर्ण होईल सभापती महोदय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं तिथं कार्यक्रम म्हणाले त्या कार्यक्रमानुसार जशा सूचना येणार आहे की प्रवेश कशा पद्धतीने होणार आहे तर त्याचं सुद्धा सर्व पत्रकार बांधवांना आम्ही एकत्र येऊन तुम्हाला त्या बाबतीतली सुद्धा चर्चा आणि तारीख आपल्याला सांगण्यात येईल अकरा सदस्य नगराध्यक्ष तारीख आता शिंदे साहेब सांगतील त्यांनी तारीख दिली की दोन दिवसात दोन चार दिवसात दोन तीन दिवसात प्रवेशाचं ठिकाण साहेबांच्या नेतृत्वा खाली मुंबईत होऊ शकतं आता कोणाशी हे करून कोणाचे हस्ते करायचं ते तारखेनुसार वेळेनुसार सांगितलं अकरा नगरसेवक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात अकरा नगरसेवक आठ नगर कसा उपनगराध्यक्ष असे होते आणि तीन काँग्रेसच्या चिन्हावरचे काय आपण करू का ज्या पक्षाशी आपण पहिले जे होते नगरसेवक आता भाजपमध्ये प्रवेश करणार म्हणल्यानंतर तशी काय प्रोसिजर नाही आता काय परिस्थिती आम्ही बहुसंख्येने आहोत आमचा पंधरा जणांचा गट होता त्यातल्या अकरा आम्ही एका बाजूला आहोत गेल्या तीन वर्षापासून कुठल्याही प्रकारचं विकास काम कर्जमध्ये होत नव्हतं कुठल्याही प्रकारचा निधी येत नव्हता त्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्वांनी एक विचारानं हे मधलं आता सत्तांतर केलं आणि ते करत असताना शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष यांच्या निवडी तुमच्या सर्वांच्या समोरच झाल्या मग आता परिस्थिती अशी आहे की जर विकास जर शहराचा राहिलेला कुठलेला करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं खूप गरजेचं आहे असं आमचं सर्वांना या ठिकाणी आज दुपारी चार वाजता मीटिंगच्यानुसार ठरलं आणि त्यानुसार निश्चितच थोड्याच दिवसामध्ये माननीय सभापती महोदय शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाने एक दोन ते चार दिवसामध्ये साधारणत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे बावनकुळे साहेब किंवा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रवेश होण्याची शक्यता आहे आणि तो लवकरच होणार आहे पण कर्जतचा विकास कुठला आहे आणि कर्जत शहराचा जो कुठलेला विकास आहे तो करायचा आहे त्यामुळं या सर्व गोष्टी आम्हाला केल्याशिवाय मार्ग नाही आणि करणार पण आहोत एक प्रश्न होता दादांसाठी की नगरसेवक बरोबर येऊ शकतात मानण्यापेक्षा या शहराच्या कामासाठी ज्या हेतूनही या सगळ्या नगरसेवक बांधवांना जनतेने निवडून दिलं आणि तो तो हेतू साध्य होत नव्हता अनेक वेळा हे सर्व नगरसेवक बांधव शहरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाला म्हणा अडचणी आम्हाला राहण्याचं काम करत असतात त्या त्या प्रभागातल्या नागरिकांच्या ज्या अडचणी होत्या त्या अडचणी अनेक वेळा यांच्यासमोर मांडल्या जायच्या आणि मग नगरसेवक म्हणून यांना जो हेतू होता तो हेतू कामाचा साध्य होत नव्हता विकास कामाचा होत नव्हता शहराची बाकीच्या गोष्टीत दुरावस्था होत चाललेली होती मग वारंवार यांनी सूचना करूनसुद्धा त्यांच्या प्रभागातली योग्य कामं असतील त्यांच्या प्रभागातल्या सामान्य माणसाच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी हे सातत्याने प्रयत्न करत होते पण हे प्रयत्न करत असताना ज्या पद्धतीचं कामकाज व्हायला पाहिजे होतं ज्या पद्धतीनं आमदार रोहित पवारांनी इथं लक्ष द्यायला पाहिजे होतं की निवडणुकीच्या निमित्तानं अनेक घटना आणि अनेक शब्द या या ठिकाणी शहरामध्ये आणि शहरातल्या नागरिकांना दिलेले होते त्यातला कुठलाही शब्द पूर्ण केला नाही आणि कुठलंही काम रोहित पवारांच्या माध्यमातून या शहरामध्ये झालं नाही आणि म्हणून नगरसेवक बांधवांनी या ज्या पद्धतीनं काम उद्या दिसायला पाहिजे शाश्वत काम व्हायला पाहिजे हे कामं होत नाही सर्व नगरसेवक बांधवांनी एकत्र येऊन निर्णय घेतला की आपल्याला दिवस काढण्यापेक्षा या शहरामध्ये विकासाचं राजकारण विकासाचं समाजकारण आपल्याला करायचं ह्या सकारात्मक हेतूनी या सगळ्या नगरसेवक बांधवांनी अतिशय योग्य असा निर्णय घेतला आणि त्यानंतर या सगळ्या घरात घात सर्व काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नगरसेवक आहे तर ह्यांचं जे सत्तांतर झालं त्यावेळेस अशी काही कमिटमेंट झाली का की शिंदे सगळ्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आणि मग शिंदे करणार यामध्ये राजकीय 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 कुठली चर्चा झाली नाही आणि यांच्या सगळ्यांची चर्चा होत असताना सत्तांतर का झालं सांगतो अडीच वर्षानंतर रोहित पवार यांनी सांगितलं की आपण अध्यक्ष बदलणार आणि अडीच वर्ष होऊनही इलेक् विधानसभेचे इलेक्शन झाल्यानंतर रोहित पवार साहेबांना आम्ही दोन दिन वेळा जाऊन भेटलो किंवा ठरल्याप्रमाणे उपनगर नगराध्यक्षांचा इनिम होऊन तुम्हाला जो वाटत तो नगराध्यक्ष तुम्ही करा त्याला कसलाही प्रतिसाद न दिल्यामुळे आणि पूर्व नगराध्यक्षांनी शहरासाठी काम न केल्यामुळं शहराच्या विकासासाठी आम्ही सर्वांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे आणि राम शिंदेसाहेबरोबर जाऊन आम्ही शहरासाठी विकास करण्यासाठी कायम कटिबद्ध राहू कर्जत मधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया कासबिंदू उपचार लासू किरळेपणा डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार कंप्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणार कर्जत मधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स डॉक्टर काळदाते बिल्डिंग काकडे कलेक्शन शेजारी कर्ज संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा